नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, किसान मित्र चॅनलच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहे मोठी वा बातमी. महाराष्ट्रात कापूस बाजारभावामध्ये मोठी वाढ. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा कापूस बाजारभावाचा लेटेस्ट मार्केट रेट आपण चॅनलच्या माध्यमातून सर्वात आधी शेतकऱ्यांसाठी घेऊन आलो आहे. गेल्या काही दिवसापासून कापूस बाजारभाव मोठ्या प्रमाणात डाऊन झालेला होता, परंतु आता कापूस बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक बाज महत्त्वाचे मार्केट जे आहे त्याच्यामध्ये सावनेर असेल, समुद्रपूर असेल, तसेच भिवापूर असेल, पार शिवणी असेल, उमरेड असेल, काटोल असेल, तसेच मानवत असेल, सिंधी सेलू असेल, या सर्व ठिकाणी आजच्या मितीला चांगला कापूस बाजारभाव मिळत आहे. आजचे ताजे कापूस बाजारभाव आपण चॅनलच्या माध्यमातून घेऊन आलो आहे. सत्तर ते ऐंशी रुपये प्रति किलो बाजारभाव सरासरी सर्व ठिकाणी आज पाहायला मिळतो. पहिलं मार्केट सावनेर मार्केट, आठशे क्विंटल बाजारभाव आलेला आहे. आठशे क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार तीनशे ते सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सावनेर कापूस मार्केटमध्ये आज मिळालेला आहे. त्यानंतर हिंगणघाट तीन हजार क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट या शहरामध्ये आजच्या मितीला एकूण कापूस बाजारभाव मिळाला आहे. त्यानंतर पुढील मार्केट समुद्रपूर तीनशे तीस क्विंटल आवक आलेली आहे. सात हजार चारशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव समुद्रपूर मार्केटमध्ये सरासरी दर त्र्या चौऱ्याहत्तर ते ऐंशी रुपये. यानंतर पुढील मार्केट सिंधी सेलू मार्केट बाराशे दहा क्विंटल आवक आले. सात हजार पाचशे ते आठ हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव सिंधी सेलू या ठिकाणी आज पाहायला मिळतो. सरासरी दर सिंधी सेलूमध्ये पंच्याहत्तर ते ऐंशी रुपये असल्याचं पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट अमरावती मार्केट एकशे दहा क्विंटल आवक आले. सात हजार आठशे ते आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती शहरामधील मार्केटमध्ये मिळाला आहे. सरासरी दर अमरावतीमध्ये अठ्ठ्याहत्तर ते ब्याऐंशी रुपये आहे. एकशे दहा क्विंटल एवढी उच्चांकी आवक आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा बाजार बाजारभावाचा आढावा घेऊया. मानवत या ठिकाणी आठ हजार रुपये पार केलेला आहे बाजारभाव. सरासरी दर आहे आठ हजार ते आठ हजार शंभर रुपये. तर महत्त्वाच्या ठिकाणचा अंदाज घेऊया. अमरावती आठ हजार दोनशे, सावनेर सात हजार चारशे रुपये, हिंगणघाट आठ हजार रुपये, सिंधी सेलू आठ हजार रुपये सरासरी बाजारभाव महाराष्ट्रातील आहे. तसेच सावनेर सात चारशे, वडवणी सात आठशे, उमरेड सात सातशे, काटोल सात हजार पाचशे, खामगाव येथील लांब स्टेपलचा सात हजार चारशे, हिंगणघाट आठ हजार, वर्धा आठ हजार. हे होते महाराष्ट्रातील आजचे कापूस बाजार. व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.